हे काशीला जातं झक माराय गावात येतं. काय मी दाव्याचं खात नाही, कान पाड फोडीन काशीचा दाव. तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? मारदी बादशाह नाही, मी पुरावे तुम्हाला ए पुरावे तुम्हाला पाठपर्यंत. काय आहे काशीला? आपल्याला नाही हौस लई, हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बी लागलीच त्याला, चाललं सगळं गाचपान काशीला. याडपाट नाही तर काशीचा नियम माहिती काय माळकरी मंडळी? ए काशीचा नियम माहिती का? बाराव्या त्यात ओवी आहे, मोक्ष देऊन उदार होय केर काशी शरीर ते ठाई वेच किजी. मी बोगस पाठीपर्यंत बोलणार नाही. हा, मी अजून काशीला गेलो नाही आणि जाणारही नाही. तुम्ही नेलं तरी जाणार नाही. माझी परिस्थिती नाही का? मी काय दुपारीत काशीला जाऊन शेव येऊ शकतो, पण नाही जायचं. आपल्याकडे प्रमाण आहे तुकोबा राहायचं. वाराणसी गया
पहिली द्वारिका.
उगाच आपल्या बावळटासारखं कुणीकडे देव चुळीत बसायचं, कुणीकडे काय करायचं काय करायचं. एक तीन वाक्य तुम्ही जपून वापरा आणि तीन वाक्य तुम्हाला सांगतो. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातला वेळ जपून वापरा. अंगातली ताकद जरा जपून वापरा, माझा टेलपणा करू नका, लय दिवस चालत नाही तो. हो महाराज, आयुष्यातला ताकद अंगातली जपून वापरा. देव देवाच्या बापाला सोडित नाही तर तुम्हाला काय सोडणार आहे? एक वाक्य सांगू तुम्हाला, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि जटायू रामाच्या मांडीवर मेला. फडफडणारा जटायू रामाच्या मांडीवर मेलाय आणि रामाचा बाप बायकोला कौशल्याला मांडीवर डोकं ठेवून म्हणतोय, कौशल्य सांग मी असं काय पाप केलंय की माझ्या कर्माचं फळ मी भोगतोय की मला चार मुलं असताना पाणी पाजायला एकही नाही. कौशल्याच्या मांडीवर दशरथ पुत्र शोकाने मेला आणि आकाशात फडफडणारा जटायू रामाच्या मांडीवर मेला. आता उलटा ऐका, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि रामाची बायको पळवणारा रामाजवळ मेला. रावण. हा, मग गुरुवार केल्याने लक्ष्मी प्राप्त होत नाही. पार्वतीनं गुरुवार करायचं आणि शंकरनं धाब्यावर जेवायचं, काय उपयोग आहे का त्याचा? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट भारी तुझविने संसारी. शंकर म्हणतो लिंबू पीळ लिंबू पीळ, चकना टाक चकना टाक चकना टाक.
माझी भाषा नाही ओवे, जयाचे एक धड नाही जयात रे परत्र पुष्टी काय हे बोगसगिरी चालते का परमार्थात? नाही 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 नाही. चला थोडं पुढं. अंगातली ताकद जपून वापरा. त्रास होऊ द्या पण ताकदीचा गैरवापर करू नका.
करायला वापरू नका, दुसऱ्याच्या टिंगल्या करायला वापरू नका.
मारामारी करायला वापरू नका. मग अंगातली ताकद चार गोष्टीसाठी वापरा. एक, काळे आईची सेवा करा. दोन, गाईची सेवा करा. तीन, आईची सेवा करा. आणि चार, भारत मातेची सेवा करा. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकाचही पोरग मिलिटरीत नाही. एकाही कीर्तनकाराचं पोर मिलिटरीत नाही माया सकट. मग मिलिटरीत पोरं कोणाचे? अरे याची आई शेतात कामाला जाते आणि ज्याचा बाप बैल वळतो त्याचाच पोरगा देश सांभाळतो. ज्याची आई तीन म्हणून गरीबाला मदत करीत जा. महिला म्हणतात तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असला तर श्रीमंताच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही. ती रोग्यात बोली ती कशाला मारायचं, पण ती दरिद्रीच आहे, तिला बोलू नाही काय करते, भात खात नाही, तू येऊ नको, आली ती जग मारायचं तू काय. त्याच्यापेक्षा गरीबाच्या बाईला जीव घाला आणि बांधूनही द्या, तिच्या मुलांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल.
वा क्या बात है.
गरीबाला अंगातली ताकद जपून वापरा. एकाच माणसानं सोळाच वर्ष अंगातली ताकद वापरली तर सोळाव्या वर्षी छत्रपती ठरले. आणि एका मुलानं अंगातली ताकद वापरली तर बावीसाव्या वर्षी जगाची आई ठरले. आणि एकाने ताकद वापरली तर बेचाळीसाव्या वर्षी जगात गुरु ठरले. आणि एकोणचाळीसाव्या वर्षी स्वामी विवेकानंद ठरले. अरे तुमच्या पोराला शेजारच्यानं बोललेलं सहन होत नाही. काय आज भिकरणीचं पोरग रडायला लागलं तर आपण जवळ घेतोय, भांडे घासणारीचं पोरग आपण जवळ घेतोय. आज आईला चार मुलं झाली महाराज, आईला चार मुलं झाली महाराज, जगातल्या एकाही माणसानं त्या मुलाचा गाल ओढला नाही का मुका घेतला नाही. आज आपल्या घरात भांडे घासण्याचं पोरग रडलं तर आपण जवळ घेत नाही, गाल ओढत नाही त्याचं. पण महाराज चार मुलं आईला झाली, पण ह्या जगातल्या एकाही माणसानं त्याचा गाल ओढला नाही का मुका घेतला नाही महाराज. अरे गाल ओढायचं सोडा, चांगलं बोललं सुद्धा माहीत, चांगलं बोलायचं सोडा, भाकर सुद्धा दिली नाही. त्यातला एक मुलगा सदा शिवाचा अवतार ठरला, एक मुलगा विष्णूचा अवतार ठरला, एक मुलगा ब्रह्मदेवाचा अवतार ठरला, तर एक मुलगा आदिशक्ती मुक्ताबाई ठरली मुलगी.
भान ठेवून जगा, अंगातली ताकद जपून वापरा, येडपाटपणा करू नका, जरा पेमेंटच्या मापात व्यसन करा. तीन हजार पगार आहे येडपाटात तुला, आणि तू बेचाळीची नाईन्टी हाणतोय, जरा लाज वाटू दे. कुठेही ताकद वाया घालू नका. एक दिवस कोणत्याही गोष्टीला हिशोब आहे, हे ध्यानात ठेवा. कुणीकडेही ताकद वाया घालू नका. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा, कुठेही बोगस घालू नका. आपण घाटकोपरला पोट भराय आलोय, मजा हाणाय नाही. आपण खेड्यातून आलोय, तीन रंगाच्या लुगड्या नेसलेल्या आईचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि फाटलेल्या धोत्राच्या बापाची कृपा आहे, म्हणून आपण इथं सुरक्षित आहे. आणि आपण कुठेही पैसे घालायचे. हा, पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी फेटे सुरू केली. तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. मग आता काय करता, येड्याचा बाजार नाही. पुरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या आवडी तर मुंडके आम्ही आता. येड्याचा बाजार नाही. हो, पैसा जपून वापरा, लक्ष्मी कशातही घालू नका. आणि नव्वद टक्के लोकांना लक्ष्मी सांभाळता येत नाही. काय मत आहे तुमचं? आता त्रिपूर्ती समाप्ती आहे तुमची, पंचतपपूर्ती. म्हणजे किती वर्ष झाली सप्त्याला? साठ वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या कीर्तनात सगळ्या ह्या मंडळातल्या लोकांनी, स्टेजवर कीर्तनाला बसलेल्या लोकांनी आज फायनल करून टाकायचं. दत्त जयंतीच्या साठाव्या वर्षाच्या सप्त्यातल्या पहिल्या दिवसाच्या कीर्तनापासून लग्नांमधले सत्काराचे फेटे बंद करा आणि दोन गरीबाच्या मुलींच्या दहावीची फी भरा. यावर तुमचं मत काय?
बरोबर.
आणि बांधायचेच असतील फेटे तर अख्ख्या वराडाला बांधा, कोणची लाल करीत बसू नका. कीर्तनात बसलेल्या कोणत्या माणसानं मांड बँडवाल्याला फेटा बांधला त्याला म्हणा बोटवर कर बरं, मी सत्कार करतो तुझा. कशाला मूर्खासारखे पैसे घालता कोणीकडे बी? आता सगळ्या लोकांका मोबाईल आहे का नाही? आहे का नाही? मग आता पत्रिका छापायची काय गरज आहे? एक मिनिटात तुम्ही महाराष्ट्राला कळलं ना तुझ्या घरी का तमाशा आहे. हा विनोद नाही, हा विनोद आहे का? हा, ते पैसे वाचवा, सत्काराचे पैसे बंद कराय का गरीबाच्या मुलीच्या दहावीची फी भरा, भांडे घासणाऱ्या बाईच्या दवाखान्याचं बिल भरा. त्यांनी दिलेला आशीर्वाद देव भेटेल. कशातही पैसे घालायचे बावळाटासारखं. चांगले बसून लोक जेवत होते, केलं उभ्यानं सुरू. याडपाट क्वालिटीचं नाही. आणि ते वरड नालायक ताटली हातात घेत <laughs> भात कान फडतील मग. एकाला भातच सापडला ना, तो ताटलीच घेऊन घरी गेला.
अरे तुम्ही लय श्रीमंत आहे तर तोंडानं का खाता, जागा बदलो ना. लय पैसा आहे तुझ्याकडं, मग आमच्या देवाने तयार केलेल्या तोंडानेच का खातो? तू बनव ना. ए भंगरी बनव. येडपट नाही. चांगले गोल गुलाबजांबू होते, कोणच्या बापाचं काय गेलं, गुलाबजांबूच लांबकोळा केला, काय गेलं तर तुझ्या बापाचं? गुतला म्हाताऱ्याच्या नागपुडीत काय येडे. चांगली बुंदीन गुलाबजांबू सेपरेट होते, मारली झक, केले एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली का काय झालं. कशातही पैसे घाला बावळाटासारखे. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केले आता त्या लाइटिंग बीटिंग, तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो आता नव्याण्णवला झालाय ना, तर पस्तीसच होता पहिला. आणि त्याच्या मागे ते क्वार्टरसाठी लटकेल दोन चार, आणि त्या नवरी माग दोन चार मेकअप केलेल्या याडपाटपुरी, इतकी मेकअप. लग्न नवरीचं कलवरी ब्युटी पार्लरला जाते. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतं पोरीनो. पहिले फिशिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, नंतर सिरॅमिक्स करावं लागतं, नंतर हेअर सेटिंग करावं लागतं. असं आहे ते. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे, मिक्सिंग म्हणजे याला सॉफ्ट करणे, आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे, भुवईला कलर देणे. आणि हेअर सेटिंग मध्ये असं असतं पोरीनो, हेअर सेटिंग मध्ये पूर्ण केस मोकळे करायचे, त्याला कलर द्यायचा केसांना. मग इथे एक फुगा करायचा असा, इकडं थोडा खड्डा करायचा, इकडं थोडा खड्डा करायचा, म्हणजे इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मधी डोंगळा, याला म्हणायचं पॉप.
आणि दुसरा एक भांगा असा आहे, ही जी बाजू इथले केस हे फक्त जागेवर पिळायची, मागं नाही न्यायची, फुगा करायचा इथं. आणि मी सगळ्या क्षेत्रातला तज्ज्ञ माणूस आहे महाराज. आणि ती एक बट अशी वटावर आली पाहिजे बोलताना, त्याला म्हणायचं देव याने. आणि तिसरा भांगाला आता नवीन, एकच बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची. अहो कलवरी ना असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं, पाहता काय माहित तुडवलं ते नवरदेव घोड्यानं, काय करणार. सावध व्हा, कुठं आलतो आपण, गेलो बॉम्बला सगळं. ए गायक वादक कोणी त्या सगळ्या लोकांना धन्यवाद. आणि जगातली सगळी माणसं दुःख भोगतात याला कारण आहे. हरिपाठ असं सांगतोय, नामासी विन्मुख तो नर पापिया. आणि ह्या जगातल्या सगळ्या लोकांना दुःख येण्याचं कारण अभंगाच्या शेवटच्या चरणात आहे. जगमारी ते काय ते असायचं ते सांगू टाका. माझ्या मोबाईलला बॅलन्स तो टाकीतोय. आणि पोरानो ध्यानात ठेवा, प्रियशी ब्रियशी एवढी सोपी गोष्ट नाही. तुम्ही आहे भ्रमात.